तिकडे साताऱ्यातल्या हत्याकांडाप्रकरणी आरोपी डॉक्टर संतोष पोळ हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि या चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक खुलासे देखील तो करतोय. हत्या केलेल्या वनिता गायकवाड यांचा मृतदेह हा धोम धरणात नसून तर फार्म हाऊस मध्येच पुरल्याची कबुली आता पोळ याने दिली आहे. पोळच्या गावात जाऊन आम्ही त्याच्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पोळचं बालपण ज्या ठिकाणी गेलं त्या धोम मधल्या घरी आमचे प्रतिनिधी पोहोचले. संतोष पोळच्या लहान भावानं एबीपी माझाचा कॅमेरा तिथे पोहोचताच तिथून पळ काढला. गावातल्या एकाही गावकऱ्याला संतोष पोळविषयी आपुलकी नाहीये, तर डॉक्टरी पेशाचा पोळनं चुकीचा वापर केल्याचं त्याचे मित्र आणि गावकरी देखील सांगतायत.
आणि अशी गुन्हेगार वृत्ती होती की त्यामुळे लोक त्याच्यापासून लांब राहायचे. आणि हे आमचे गायकवाड कुटुंब अख्खा ह्या मुली बिली बेघर झाल्या, त्यांची आई वाढली वारली, म्हणजे आई घालवली, वडील वारले, म्हणजे अशी कितीतरी कुटुंब अशी उद्ध्वस्त केलेली होती ह्या नराधमाने. आणि ह्याला फाशी झालीच पाहिजे. आणि तुम्ही चॅनलमार्फत तुम्ही त्याचं हे करा. महिला वर्गांना भयंकर भीतीचं वातावरण होतं आणि अशा प्रकारे चांगलं म्हणजे त्यांनी भयंकर कृती खराब केलं आणि चा ह्याला अगदी फाशीच झाली पाहिजे.
मुळात तो आमच्या पुढं पुढंच होता शाळेला आणि जास्त कोणाशी तो इन्व्हॉल्व नसायचा, मित्रांशी पण त्याच्या पण वर्गात. तो एकल कोंडा स्वभावाचा थोडासा होता, विक्षिप्त. त्याच्यामुळं जास्त कोणाशी त्याची अशी मैत्री किंवा घष्टण खूप कमीच होती. तो त्याच्या ह्याच्यातच असायचा, एक वेगळ्याच विश्वात पहिल्यापासून.